हे गुड मॉर्निंग. आम्ही चाललोय आता तुळजापुर, अक्कलकोट वगैरे केलेली आहे.
हॅलो, आपण डोंगरात आलो. ही तिथे डोंगरमध्ये जेवण बनवत बसणार आहे आणि तिथे झोपडीला.
आता तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट करायचा प्लॅन आहे.
हीच आहे ती.
गाडी केलेली आहे आम्ही आणि गाडीतून चाललोय आता. सो मी ब्लॉग बंद बनणार तुमच्या नाश्ता करू आम्ही.
आता कोणी सांगत नाही.
माझे बच्चू का करतो तू?
आता नाही, मी विचारलं ते.
गुड मॉर्निंग. आता 8:30 वाजलेले आहेत. आम्ही एक हॉटेलला पोचलो आहोत. हॉटेलला पोचलो आहोत नाश्ता करायला. नाश्ता करायला थांबलो आहे. नाश्ता करू आता. पिल्लू, मम्मा गुड मॉर्निंग बोला. Good morning, good morning. रागवलाय बघ. हो, आता संध्याकाळचे 4 वाजले. आम्ही एका हॉटेलला पोचलो. पुन्हा क्रॉस केल्या. आता आम्ही भवानी देवीच्या मंदिरात कमी कमी तर 2 तास ना सुशांत, 2 तासामध्ये भवानी मंदिरात पोचून जाऊ. पुन्हा क्रॉस केला. इथे आम्ही एका हॉटेलला थांबलो होतो. जेवण पण खूप डिलिशियस आणि छान होता. <laughs> जेवण खूप डिलिशियस आणि छान होतं. जेवण जेवलो. तर आता याचा फ्रेशअप झालो. इथे चाललो तर भवानी माता मंदिराजवळ, तुळजा भवानी. I so excited. खूप खूप एक्साइटमेंट आहे मातेला बघायचं, मातेचं दर्शन घ्यायचं. माताने खूप छान सकाळपासून सोय केलेली आहे. आता मामा वॉशरूम पण भेटला क्लीन. हो चालते. बघा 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 बघा, पिल्लू बघा, पिल्लू बघा. सासूबाई पण आमची रेडी झालेली आहे जायला. चाललो आहे आम्ही आता.
तू आई नाही.
सोला मुंबई आणि म्हणजे गावामध्ये खूप फरक आहे. सोलापूर, नाशिकला त्या ठिकाणी तुम्हाला शेती खूप बघायला भेटते. वाव.
हे पडशील.
धरण. थांब ग बाबू. पीस ऑफ माइंड मला अशा ठिकाणी येतं. मला खूप बरं वाटतं असं लोकेशन बघायला. वाव, खूप बरं वाटतं. खूप रिलॅक्स फील होतं मला, खूप relax feel. Hi, good evening everyone. आता आम्ही पोहोचलो तुळजापूरला. I am so excited. Me mummy म्हणजे मातेला भेटणार आहे माझ्या आणि असं खूप अजून असं एकदम खुशी अशी येते बाहेर. आता पोहोचलो आम्ही. सासू माम किधर गई? आम्ही आलो, आता दर्शन घेणार आहे. खूप एक्सायटेड आहे मी. हा, चलो चलो, दर्शन घेऊया. ए पटी बघा एकदा. भवानी माते की जय.
आता आम्ही काय पोहोचलो आता आम्ही.
We are too excited.
आतमध्ये एंट्री करतोय. काय मंदिर म्हणजे एवढं पॉझिटिव्हनेसला एंट्री मारताना आणि दर्शनाला जायच्या अगोदर गोमुखातून जायचं असतं. त्या पाण्यातून पाय धुवून ते पाणी अंगावर शिंपडून पाणी पिऊन जायचं असतं. चालले आता मी. हा ते गोमुख आहे. जय भवानी, जय अंबे. गणू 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 गणू. जय माता. मातेचं द्वार आहे, ते आपल्या आता एंट्री करतोय. खूप धगधग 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 होत आहे, बापरे. बघा ना, अरे देवा, सुंदर एकदम गजबजले माझं आईचं घर.
थांब थांब थांब, अद्विता थांब.
सुंदर एकदम. मम्मा जायच माझी आई आली. भवानी झाले. हे भवानी मातेचं जवळचा परिसर आहे.
ताई.
झालेले आहे. माते, खूप बरं वाटलं ग. चलो भागो अभि. चला, दर्शन झाले मातेचे.
कुठे गेली?
खूप छान दर्शन झाले. दर्शन झाले आईचे, भवानीचे. नंतर इकडून निघालो जेवण वगैरे आणि आता मग अक्कलकोटला आलो आहोत. ते भक्ती निवासमध्ये 600 रुपयाला 3 बेडचे, एका एका रूमचे 600 रुपये आहे. अटॅच बाथरूम वगैरे आहे. तिकडे आलो आहे. तर तिकडे थांबलो आहे. रात्री झोपणार. आता सकाळी उठून मग गरम पाणी 4 ते 7 गरम पाणीचं सवय त्यामध्ये आहे. नंतर ते आंघोळ करून मग अक्कलकोटला स्वामींच्या इथे दर्शन. मला आता झोपच येणार नाही आहे पहिली गोष्ट. असं स्वामींना कधी भेटते.